मित्रांनो, चंद्रकोर कशी वाटते? नदीचा प्रवाह असा येतोय आणि मस्तपैकी परत इकडून पुढे जातोय. तर आपण आहे सध्या मित्रांनो सापुताऱ्याच्या अलीकडं फॉरेस्टमध्ये. आता तुम्ही स्टार्टिंगलाच पाहिलं असेल, मस्त असं फॉरेस्ट एन्जॉय करत करत इथपर्यंत पोहोचलं आणि सकाळचे 7 वाजलेत, आपली गाडी समोर लावलेली आहे. तर अजूनही मित्रांनो आपण गुजरातमध्येच आहे. 30-40 किलोमीटरवरती अजून सापुताऱ्याचा घाट सुरू होतोय. सापुतारा सिटी तिथून सुरू होते. मित्रांनो, 1200 किलोमीटरचा प्रवास आहे. स्टार्टिंगला गाडी लोडिंग करून आपण रात्रभर प्रवास घेतला, कारण आपल्याला भरपूर असं ट्रॅफिक लागत होतं. त्यामुळं बोललो मस्तपैकी अशा फ्रेश लोकेशनवरती जायचं. तर पुढे गेल्यानंतर अजून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कव्हर करायच्या. तर चला मित्रांनो, हा सीन कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर 350 किलोमीटरचा प्रवास आतापर्यंत उरकला आणि लकीली मित्रांनो आपल्याला कुठेही ट्रॅफिक लागला नाही आणि अजिबात टेन्शन आलं नाही प्रवासामध्ये, म्हणून खेचून घेतला. तर चला निघूया आता इथून. गाडीला मारला स्टार्टर, नाही सॉरी, 423 किलोमीटर झालेत आपले आणि अजून पुण्याचं अंतर दाखवते 344 किलोमीटर. तर मित्रांनो, सापुतारा हे गुजरातमधलं फक्त एकमेव हिल स्टेशन आहे. आपल्याकडे महाबळेश्वर आहे, पाचगणी आहे, अजून भरपूर आहेत. तसं गुजरातमध्ये फक्त एकमेव सापुतारा हे हिल स्टेशन भेटलं आणि आपल्या नाशिकपासून हे फक्त एक 80 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मस्त असे सह्याद्रीची डोंगर रांग आहे आणि त्याच्यामध्ये हे बघायला भेटतं आणि नियर बाय पण भरपूर सारे लोकेशन्स मित्रांनो बघायला भेटतात. फक्त जर सापुताऱ्यात पाहिलं ना तर मग सापुतारा लेक आहे, जो आपण घाट चढून वर गेल्यावरती नक्की पाहू. त्यानंतर सनसाईट पॉइंट आहे, सनराईज पॉइंट आहे, सनसेट पॉइंट आहे, अजून किल्ला पण आहे एक, हतनगडचा किल्ला. त्यानंतर मग स्टेप गार्डन आहे, सापुतारा म्युझियम आहे, रोपवे, हे सगळ्या गोष्टी सापुताऱ्यामध्ये येतात. आणि जर नियर बाय पाहिलं ना तर मित्रांनो मग गिरीचा धबधबा आहे. तर सापुतारा घाटाचा रोड मित्रांनो छोट्या गाड्यांसाठीच आहे. मोठी गाडीला इथं हाईट बॅरियर टाकल्यामुळे इथं गाडी बसत नाही, तर आपली बसून जाईल. तर शक्यतो मोठी गाडी म्हणजे 14 फूट जरी असेल ना आणि ओव्हर हाईट असेल तर शक्यतो येऊ नका, कारण गाडी अटकू शकते. बाकी आतापर्यंत मस्त असा फॉरेस्ट एन्जॉय केला आणि आता घाट, छोटासा घाट.
जसा जसा घाट चढून वरती येतोय ना मित्रांनो, असली थंडगार हवा लागतीये, एकदम कोल्ड, फुल गार हवा आहे. ऊन पडलंय तरी पण गार हवा आहे. Welcome to Saputara, the one and only Gujarat only one hill station. Fountain बंद आहे. आणि इथे वरती आल्यानंतर मित्रांनो एक लेक आहे, म्हणजे ते पॉइंट आहेत, त्यातला पहिला पॉइंट म्हणजे हा लेक जस्ट समोरच. ॲडव्हेंचर गेम आहेत, म्युझियम आहे, बरंच काही काही आहे. सनसेट सनराईज पॉइंट त्या टेकडीवरती आहेत समोरच्या. गेमिंग पण आहे आणि तिकडे बघा ते हे पण आहे, रोपवे पण आहे, रोपवे. मस्त आज सकाळ सकाळी सापुताऱ्याचं सीन्स बघत बघत आपण आता पुढच्या प्रवासाला लागूया. साई मंदिर सापुतारा, ओम साईराम. तर चला, आपली गाडी पण रिझर्व वरती लागली होती, कारण आपण निघताना 2000 रुपयाचं डिझेल भरलं होतं. आता परत एकदा डिझेल भरून घेऊ. आपल्याला थोडी थोडी गुजराती शिकायला जमायला लागली बरं का मित्रांनो. 91 रुपये 52 पैसे डिझेलचा रेट आहे. तर आपण इथं 2000 रुपयाचं डिझेल टाकणार आहे. स्टार्टिंगला पण 2000 रुपयाचं डिझेल टाकलं होतं, आता सापुताऱ्यात पण टाकू. चला तर इथून पुढे मित्रांनो सुरू होतो आपला महाराष्ट्र आणि संपला गुजरात. तर वरती मस्त असा पॉइंट आहे, सनसेट सनराईज पॉइंट आहे. आणि आता पुढं 58 किलोमीटरला सप्तशृंगीगड आणि 80 किलोमीटरला नाशिक. महाबळेश्वर, माथेरान आणि पाचगणी हे बघून जर तुम्ही कंटाळले असाल ना मित्रांनो, तर फक्त पुण्यापासून 250 किलोमीटर, 300 मॅक्सिमम 300, किती आहे आपलं पुणे, 297 किलोमीटर आहे पुण्यापासून. मस्त यायचं सापुतारा बघायला, भरपूर सारे पॉइंट आहेत. 2 दिवसाची ट्रिप तुम्ही काढू शकताय. विकेंड ट्रिप पण खूप छान होऊ शकते आणि वीकडेज ट्रिप पण खूप भारी होऊ शकते. हिस्टॉरिकल धबधबे, नेचर, ॲडव्हेंचर आणि हे सनसेट सनराईज असं भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला कव्हर करता येतील. आता हातगडचा किल्ला आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे, तो दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावरती. तर समोरच मित्रांनो हातगडचा किल्ला आहे.
ॲक्च्युली तिथून रोड येतो बघा, तो रोड तसा जातो. आपली गाडी पण तिकडून जाणार आहे, बट जरा इथे गाडी लावायला जागा होती म्हणून लावली. आणि खूप छान अशी व्हॅली आहे. सकाळ सकाळी कसली भारी दिसते. आणि समोरच आपल्या हातगडचा किल्ला. हा किल्ला मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला आहे आणि याच्यावरतून टिहाळणीसाठी शक्यतो या किल्ल्याचा वापर केला जायचा. बघू शकताय, पूर्ण झूम केलाय आपण. कसा वाटतोय किल्ला? छत्रपती शिवाजी महाराज की जय. अजून काय दिसतंय किल्ल्यावरती? मंदिर सारखं दिसतंय एक. चला मित्रांनो, आता लागला आपल्याला वजन काटा आणि त्यानंतर मग नाशिक. तर पोहोचलोय मित्रांनो आपण वजन काट्यावरती. आणि इकडून ओव्हरलोड येत जाऊ नका, कारण इकडं पकडलं जात आहे बरं का. तर मित्रांनो आपल्या गाडीमध्ये वजन आलंय फक्त 100 किलो, जे की आपल्याला माहिती होतं तेवढंच येणार आहे. कसं फिरायला लावतेत राव. गाडी फसली. कशाला रस्त्याच्या खाली उतरवायची होती भाऊ. या परिसरामध्ये सुद्धा नाशिकमध्ये स्ट्रॉबेरीचं उत्पादन भरपूर प्रमाणात घेतलं जातं. म्हणजे फक्त काय महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी भेटतं असं नाही, तर नाशिकच्या सापुतारा या परिसरात भरपूर अशी स्ट्रॉबेरी भेटते. लास्ट टाइम आपण इथून स्ट्रॉबेरी घेऊन गेलो होतो, 1 किलो भर काहीतरी घेतली होती आणि गेलो होतो इकडून ज्यावेळेस आलो त्यावेळेस. तर चला आता आपल्याला टोल रोड लागलाय, हा डायरेक्टली नाशिक. मस्तपैकी आता टॉपाटॉप रोड आहे, टोल पण लागतो, त्यामुळे टोल कट करेल, पुढं टोल लागेल आणि टोल कट करून डायरेक्टली मग नाशिकला पोहोचू. आणि 280 किलोमीटरचा आपला पुण्याचा प्रवास पण राहिलेला आहे, तो पण फटाफट आता कव्हर करण्याचा प्रयत्न करू, कारण इथून पुढं चांगला रोड आहे. आणि हा रोड ट्राय करण्यामागचा फायदा हा झाला मित्रांनो की आपल्याला इकडून बिलकुल असं ट्रॅफिक लागलं नाही. आता थोडा टोल खर्च वाढेल बाकी, बट काही प्रॉब्लेम नाही. प्रवास फटाफट करून जाता येतं, थकता येत नाही आणि मस्तपैकी जर्नी उरकते. फक्त ओव्हर हाईट असेल तर नका येऊ, ओव्हरलोड असेल तर नका येऊ, नाहीतर बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या रोडने मस्त असा प्रवास करता येईल. श्री स्वामी समर्थ.
निर्भय.
तर 11:15 वाजलेत मित्रांनो, आपण नाशिकमध्ये पोहोचलोय. म्हणजे नॉनस्टॉपच प्रवास चाललाय, नुसताच खेचतोय, कारण रात्रीभर प्रवास केला काल दुपारच्या नंतर जो काय सुरू झालेला प्रवास आहे तर आतापर्यंत चालूच आहे. आणि मस्तपैकी आपण नाशिकमध्ये पोहोचलोय. तर दोन रोड आहेत, सापुताराचा रोड हे एक नंबर झालेला आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. तिथून दुसरा पण ऑप्शन आहे, म्हणजे पिंपळगाव मार्गे पण जाता येतं डायरेक्टली नाशिकच्या बाहेरून बाहेरून, आणि हा येतो मग वणी दिंडोरी मार्गे डायरेक्टली नाशिक सिटीत. तर आपण हाच रोड ट्राय केला. असा रोड झाल्यावरती काही प्रॉब्लेम नाही, पण हा किती होतोय, कधी होतोय, गेले कित्येक वर्ष काम होतंय पुणे नाशिक हायवेचं. ते घाटामध्ये तर झालंय म्हणायचं, सिमेंटचा रोड केला यांनी, थोडी लेंथ पण वाढवली, विड्थ पण वाढवली आहे आणि आता बरं वाटतंय म्हणजे असं याच्यावरून प्रवास करायला. तर आपण पोहोचलो मित्रांनो चंदनपुरीच्या घाटामध्ये. दुपार झाली, 2 वाजले, आपण काही थांबलो नाही नाशिकमध्ये. ॲक्च्युली नाशिकमधून घालण्यामागचं कारण असं होतं की आपण शोधत होतो पार्ट लोड, जर भेटला असता नाशिकमधून डायरेक्टली पार्ट लोड आपल्याला गाडी तर पूर्ण मोकळीच आहे, भेटला असता तर चालू चालू घेतला असता, पण काही भेटलं नाही म्हणून डायरेक्टच निघालो आणि थकून गेलो हो. बरं, रात्रभर प्रवास झालाय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपण अरविंद ट्रान्सपोर्टमधून हे बुकिंग घेतलं आणि आपण ट्रान्सपोर्टरशी बार्गेन केली तेव्हा त्याने 1000 रुपये वाढवलेत. तर 1200 किलोमीटरचा हा वन साइड प्रवास आहे मित्रांनो. किती भाडं घ्यायला पाहिजे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, आणि ज्याची कमेंट बरोबर असेल ना मित्रांनो त्याला मी नक्की पिन करून सांगेल की हा दादा तुमची कमेंट बरोबर आहे म्हणून. कारण सरासरी आपण Ahmedabad, पुणे किंवा मुंबई अशा ह्या 3 ठिकाणीच आपल्याला रेट चांगला भेटतो बरं का, म्हणजे ही सत्य परिस्थिती आहे ट्रान्सपोर्टरकडून. नाहीतर मग बाकी बऱ्याच ठिकाणी काय रेट भेटतात आणि गोव्यातूनही काय सरकारी रेट भेटतात ते तुम्हाला माहिती आहे, म्हणून तिकडे पण थोडं चाललंय प्लॅनिंग, तर ते पण करायचंय. बऱ्याचशा गोष्टी आहेत म्हणजे आता चालू चालू सगळ्या करावं लागतात, टाइम कमी आहे आपल्याकडं. तरी आपण रात्रभर प्रवास घेतलाय आणि आता दिवसा प्रवास चालूच आहे, म्हणजे अजून झोप पण नाही आहे. तर बघू लवकरात लवकर पुण्यात पोहोचून आज रात्री आराम करायला लागणार आहे, कारण गेलो की डायरेक्ट असं ढगात झोपून जाणार, मग सकाळी उठल्यावरती बघू पुण्यावरतून निघायचं डायरेक्टली गोव्याला. तर 6:15 वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय भूमकर चौकामध्ये आणि ट्रॅफिक बघू शकताय, स्लो मुव्हिंग ट्रॅफिक आहे. आणि फायनली आपण पोहोचलोय घरी. तर आता मस्तपैकी जाणार, आंघोळ करणार, आराम करणार आणि सकाळी लवकर निघणार. तर आजचा सापुताराचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि गोवा सिरीज पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बघा इथं पोचलो आणि हे वाजले आहे का लोटे MIDC रात्री 9 वाजता लोडिंग. तर पोहोचलो, बोललो आराम करल आणि हे चालू चालू वाजलं. ॲक्च्युली नाशिकमध्ये शोधत होतो, नाशिकमध्ये नाही भेटला. पुण्यात आलो, पुण्यात येता पाय कुठे भूमकर चौकातच ती ट्रिप कन्फर्म झाली. बोललो लगेच गाडी बाजूला घेतली, कन्फर्म करून घेतली. आता इथं हे लोडिंग करायला जायचं आपल्याला धायरीला, धायरीवरतून लोडिंग करायचं, लोटे MIDCला सोडायचं. तर हे 700-800 किलोच मटेरियल आहे आणि आपल्याबरोबर आहे तो फुल लोड. डबल रिपोर्ट जाताना पण, डबल रिपोर्ट येताना पण. तर चला आज आपण निघूया लोडिंगला. 8 वाजता 9 वाजताचा लोडिंग टायमिंग आहे, बट ट्रॅफिक लागेल, प्लस हे दोन काढून पण द्यायचे. सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या, जे भेटलं ते घेतलं आणि पुढं निघालोय. तर चला मस्त अशी परत एक जर्नी कंटिन्यू करू. ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, भरपूर ट्विस्ट आहे. पुढचे अजून प्लॅनिंग वेगळे आहेत, ते पण चालू आहेत. म्हणजे असं तुम्हाला वाटत असेल की फक्त गाडी धंदा एक वेगळा पार्ट आहे, ब्लॉग बनवणं एक वेगळा पार्ट आहे, पण मित्रांनो हे सगळं काम करण्यामध्ये खूप स्ट्रगल आहे, खूप स्ट्रगल. आणि आपण तेवढी मेहनत करतोय आणि त्याचं फळ आपल्याला भेटतंय. तर पोहोचलोय मित्रांनो आपण AS ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला. समोरच दिसत असेल AS logistic आहे बघा समोर, अशफाक भाईंचं ऑफिस.
16 गुंठे कमीत कमी. नाही, 10 ते 16 गुंठे आता.
तर मित्रांनो अशफाक भाई, ओ एकदा नंबर परत सांगा तुमचा, ASचा.
कोणता कुठला?
हां हां, ओके.
8668627542.
तुम्हाला लास्ट टाइम मी बोललो होतो की ऑफिसला गेल्यानंतर तुम्हाला अशफाक भाईंचं ऑफिस दाखवून देतो. तर हे आहे त्यांचं कॅबिन. हा एवढा भरपूर असा स्पेस आहे बसण्यासाठी, झोपण्यासाठी. आपली गाडी समोरच लावली आणि तिकडं मोठ्या गाड्या सगळ्या, बारक्या गाड्या सगळ्या लागलेल्या आहेत. तर भरपूर मोठा असा पार्किंगचा ऑप्शन आहे. तिकडं 2-3 गाड्या, चेन्नईची ती
जयपूर इंदोर गाडी बोलते. जयपूर, जयपूर ती बँगलोर, बँगलोर, बँगलोर.
I5 Bangalore ना, हां ही जयपूर मोठी 19 फूट. आणि ही आपली आता पार्टलोड उतरून ठेवायचे. पार्टलोड कसले, फुल लोड आहेत आमचे ते.
<laughs>
डबल रिपोर्ट करायला शिकवतोय मित्रांनो, शिकून घ्या. चला गाडी लावून घेऊ आपण, जाऊ आणि घेऊ लोडिंग करून पाठदिशी. बस इथून फक्त राईट घ्यायचा आणि हायवेवरतून लेफ्ट घ्यायचा परत. तर पोहोचलो मित्रांनो लोकेशनवरती. गाडी पण लोडिंग करून झाली आहे, भरपूर अशी जागा आहे गाडीमध्ये. बॉक्स पुढं थप्पीला मारले ना ते ॲटोमॅटिक जागा होती आणि त्या दोन मशीन टाकता येतात. तर चला पेपर पण भेटले ते बघा इथं लावले. आता डायरेक्टली पोहोचू अशफाक भाईंच्या ऑफिसला आणि घेऊ लोडिंग करून. तर पोहोचलो मित्रांनो आपण AS ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला. आता तुम्हाला दाखवतो ह्या दोन मशीन आपल्याला परत लोडिंग करून घ्यायच्यात आणि आपण काय लोडिंग करून आणलं ते बघून घ्या.
हे बघा, एवढं मटेरियल आहे, एवढी जागा शिल्लक आहे, भरपूर जागा आहे, एवढी आपल्यासाठी भरपूर झाली.
याचा फायदा काय होता रजिस्टर केलं तर?
अरे आपल्या इकडं नाही, साऊथ साईडला गेलं ना का तिकडं अडवतात, क्लोज बॉडी ओपन बॉडीवरती पकडतात.
हां. अच्छा.
कलकत्ता, चेन्नई, तिकडं केरळ. तर चला मित्रांनो, डायरेक्टली आता पोहोचूया घरी आणि मस्तपैकी आराम करूया आणि भेटूया डायरेक्टली सकाळी. तर सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.